अ, तुम्ही सध्या जी जमीन लावता त्या जमिनीची सध्या परिस्थिती काय आहे?
ही सध्या परिस्थिती समोरासमोर बघितल्याने लगेच आपल्या लक्षात येते ती जमीन, कारण जो टायर कंपनीचा जो अ, प्रदूषित पाणी आहे ते शेतामध्ये पूर्णतः पसरलेलं आहे आणि जे सगळा भाग कुजलेला आहे आणि लागवड जी केली तेवढा दोन तीन ठिकाणाहून जो टायर कंपनीचा प्रदूषित पाणी आहे तो येण्याचा, म्हणजे आता सध्या ती कंपनी विना परवाना चालू आहे अजून. ती आता पण जाऊन आपण अ, तिथे प्रत्यक्षात बघू शकता आणि ती जर त्याला परमिशन मिळाल्यानंतर अजून किती नुकसान होईल यापुढे लोकांचं, त्याचा पण अ, जरा प्रशासनाने याचा अ, नोंद घ्यावी आणि तिकडे लक्ष द्यावे त्या कंपनीकडे, कारण जो गरिबांचे नुकसान होत आहे त्या प्र- प्रदूषणामुळे वास तर घेताच येत नाही त्या कंपनीचा आणि जो शेतीचं नुकसान, बाकी अजून भरपूर त्या कंपनीचे नुकसान आहे, याबद्दल जरा शासनाने त्याच्याकडे लक्ष द्यावे.
ही शेती आपली स्वतःची आहे का आपण लावायला घेतली?
ती लावायला घेतलेली आहे, परंतु त्या आता मक्त्यामध्ये ठेवले, आता त्यांना द्यायचं की आम्ही खायचं, त्यांना देता पण येणार नाही आणि आपल्याला पण त्याच्यापासून आपल्याला लाभ होणार नाही, असं ते परिस्थिती झालेली आहे शेताची.
पण मला सांगा, हे जे प्रदूषित पाणी हे साधारण किती शेतामध्ये पोहोचले?
आता लगभग आता ते एक शेत ते पूर्णतः गेलेलं आहे, बाकीचे शे- पाऊस कमी आहे त्यामुळे ते बाकीच्या शेतांमध्ये कमी प्रमाणात आहे, कारण जर पाऊस जर आला तर ते ती तीन चार शेतं खाली आहेत, ती ती सुद्धा जाण्याची शक्यता आहे, कारण भात पिकले पिकलेला सुद्धा नाही त्यामध्ये.
तुम्ही इथल्या प्रशासनाला काही पत्रव्यवहार केलाय का?
हा, अर्ज वगैरे केलेले आहेत आणि आमच्या ग्रामपंचायत मध्ये सुद्धा याची आम्ही दाखल केली, परंतु त्यांनी या गोष्टीवर दाद घेतली नाही.
हा. तर तुम्ही ग्रामस्थ म्हणून आज तहसील वाड्याला आलेले आहेत, तुमची तक्रार आहे, काय तक्रार आहे?
खरं म्हणजे सहा महिन्यापासून ह्या त- तोरण्याच्या टायर कंपनीबाबत आम्ही संघर्ष करतोय. ही सदर कंपनी कुठल्या प्रकारची परवानगी नसताना अं, रात्रीची चालवते आणि त्यामुळे परिसरातील सर्व लोकांना त्रास होतो. याबाबत अनेक क- तक्रारी केल्या आहेत. कलेक्टर असेल, प्रांत असेल, तहसीलदार असेल, प्रदूषणवाले असतील, पण त्याची दखल घेतली जा- जात नाही. आता सध्या त्या अं, कंपनीच्या खाली शेतकऱ्याची जमीन आहे. एक शेत अं, गरीब मजूर याने एका शे- शेतकऱ्याची जमीन खंडाने घेऊन लावायला घेतले आणि ती जमीन पूर्ण उद्ध्वस्त झाली. असे असताना ही शासनाकडून कुठल्या प्रकारचं अं, दखल घेतली जात नाही. मी या शासनाचं खरं म्हणजे निषेध करतो का गरीब गुरु लोकांचं हे का- दखल घेत नाही, मात्र श्रीमंत लोकांचं लगेच ते दखल घेतली जाते, याचं मला खरी खंत वाटते. खरं म्हणजे आपण ह्या व्हिडिओ यांनी आपण सर्वांनी याबाबत दखल घ्यावी आणि ह्या गरीब शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यावा असे मला वाटतं. आणि म्हणून ही टायर कंपनी कायमस्वरूपी बंद व्हावी म्हणून आम्ही ग्रामपंचायतमध्ये ठराव घेतलेला आहे, तरी सुद्धा ही ग्राम कंपनीवाले बंद करत नाहीत, याचं मला खरं म्हणजे खेद वाटतो आणि शासनाचा पुन्हा एकदा मी निषेध करतो. याबाबत शासनाने परत दखल घेऊन या शेतकऱ्याला व आमच्या ग्रामपंचायत नागरिकांना न्याय मिळवून द्यावा अशी विनंती करतो.
नमस्कार, माझे नाव संदीप कमलाकर चौधरी, तोरणे धावडपाडा येथे मूळ रहिवासी असून आमच्या तोरणे गावामध्ये मी इकोवेव्हज अलाईड इंडस्ट्रीज टायर कंपनी ही विनापरवाना चालू असून बघू शकता आत्तासुद्धा ती कंपनी चालू आहे. त्या कंपनीचा तर वास तर घेताच येत नाही, परंतु त्या प्र प्रदूषित पाण्याचा जो सांडपाणी त्यांचा आहे तो आपल्या शेतीच्या लागवडीमध्ये पाणी चालू आहे त्याचं. इकडे दाखव हे. हे बघा, बघू शकता तुम्ही समोर पाणी, त्यामुळे आपले भात शेतीचे किती नुकसान होते हे समोर साहेबांनी येऊन समोर समोरासमोर येऊन बघावे. हे बघू शकता तुम्ही किती के केमिकल आहे टायरचा, हा स सगळं बघू शकता तुम्ही, निघत पण नाही हाताने. त्यामुळे भात शे- सगळा भात कुजलेला आहे आमच्या शेतामध्ये.
गेलाय,
इकडे बघ,
दिसला पण नाही या भात. त्याचं काही वीस खान मराठी पाले असेल मग त्या कसा काय द्यायचं? मग त्या जागा ठेवला आहे आम्ही, मी मग त्या जागा ठेवले. ते अख्खा भात हे जे असा झालाय, कुजून गेलाय, गेला अख्खा, ते कसं काय जगायचं?
जोरात बोल, जरा जोरात बोल.
वीस खान मराठी पाले आले मला, मग त्या द्यायचा का मी जगायचं? हं? कसं काय करायचं? पंचायतमध्ये जाऊन सांगितलं पण दोन तीन मिटिंगला तरी माझी दाद नाही घेतली.
वनखेना द्यायची.
ते दोन तीन मिटिंगला ते सांगितलं मी, पण त्यांनी
ग्रामपंचायतमध्ये सुद्धा याची दाखल केली आम्ही, तरी पण अ, कोणी दाद घेतली नाही यावर. हे बघू शकता तुम्ही कसा भात कुज कुजून गेलाय, काय सगळं नुकसान झालेलं आहे.
अख्खा चालला.
आता या याच्यावर आम्ही काय करायचं, याचा सरकारने निर्णय घ्यावा यावर. आता गोरगरिबांनी असा ह्या कंपन्यांमुळे जर असं नुकसान होत असेल तर गरिबां गरीब लोकांनी मग काय करायला पाहिजे?
आता असं जे भात हे अख्खा गेलाय ना, ते ते दिसतंय ना, ते ते सगळा गेलाय. त्याच्यात आम्ही काय करायचं? असं आमची दाद नाही कोणी घेत असेल तर मग आम्ही जगून फायदा ना, मी वीस खान मरायला लागेल.
इकडे दाखवा.
हा?
हा आलेला भात बघा, त्या शेतामध्ये आलेला भात काय राहिला त्याला.
Subscribe for more content.